सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय म्हणजे मजेत ना?
मजेत, एकदम मजेत.
आई, आणि तुमच्यासाठी आज मी काहीतरी सरप्राईज आणलेला आहे ना, बघा तर खरं पण.
काय आणलं असेल? मासे. काय आणले पण?
मा- चला ठीक आहे, मासे आणले, पण माशांमध्ये कोणते मासे आणले असतील हे माहितीये तुम्हाला?
आता नाही ना, ते कसं ओळखू मी?
चला दाखवते, या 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 लवकर ये, लवकर ये, लवकर लवकर ये, लवकर ये.
हं, चला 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 चला.
प्रथा ये लवकर ये, प्रथा प्रथा ये लवकर ये, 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 लवकर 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 चल चला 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 चला.
प्रथा ये, प्रथा ये. ये, ये, ये.
काय आणलंय मम्माने? अरे प्रतीक पहिलाच पोहोचला. चला हटो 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 हटो
मी आधी
हं.
हटो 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 हटो.
ते वरती बसव, वरती बसव.
प्रथा बस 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 बस.
हा.
ए बघ काय काय आणलं मम्माने.
फिश.
फिश. एक कोणती फिश आहे?
काय फिश आहे?
बोंबील. काय बोंबील?
कोणती फिश आहे सांग प्रथा.
बोंबील.
बोंबील.
बोंबील. आहा हा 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 हा.
वा वा वा.
आणि हे पण बोंबील, फ्राय साठीचे बोंबील.
बोंबील. हे मला वाटते फ्रायसाठी आहेत ना? फ्रायसाठी आहेत.
आहा हा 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 हा. आणि काय आणलंय प्रथा? हा, काय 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 काय
काय काय काय काय काय
काय काय
सांग, काय काय आहे आई?
काय आहे? काय काय? हा,
को- कोळंबी कोळंबी.
हे बघा, हे काय आहे?
कोळंबी.
कोळंबी. आहा हा हा
वा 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 वा. याला बघ ना किती घाई ती बघ.
हा.
उपवास सोडायचा.
आणि काय आहे?
काय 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 काय?
काय काय आहे? मुशी.
मुशी. ताट कमी पडली नाही का?
काय आहे? हा मुशी. हा कोणता मासा आहे?
हा?
हा मला वाव वाव वाटते, वाव ही वाव आहे,
वाव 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 वाव.
वाव
वाव.
सगळ्यात जास्त आवडती म्हणजे वाव.
वाव. हा आणि हे बघा, हे पण आहे,
आणि गाबोळी.
गाबोळी.
गाबोळी पण आहे वावची.
मस्त मस्त.
Wow.
Next.
Next next
दोन आहेत का? एक आहे का अजून?
हे आहे वाव. अजून एक आहे, थांबा ना, रुको रुको, थोड़ा सबर करो. और ये है किंगफिश.
वाव.
यातलं काय खाणार आहे तू ते सांग.
तू काय खाणार सांग. वाव.
बोंबील खाणार? वा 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 वा.
आ, ही बघ सुरमई. ओ आई बघा तुमची फरमाईश, सुरमई, वाव, मुशी, कोळंबी, लुसलुशीत बोंबील.
हा, बोंबील.
हा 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 हा.
आज जलसा થઈ ગયો.
आज तो जलसा ही जलसा है. तो आज बडे खुश होंगे ना आप?
खुश खुश खुश.
खुश. चला आता मस्त ही बनवायची आहे आपल्याला छान.
एक नंबर मच्छी आहे.
बोला,
आता यातलं काय बनवायचं आहे आपल्याला?
फ्रायसाठी, रश्श्यासाठी हे रस्सा फ्राय दोन्ही होऊ शकतं.
हम्म.
कोळंबी मस्त, कोळंबी चटणी पण छान होईल आणि आपण जसं नितळ करतो ते पण छान, फ्राय पण छान होईल.
फ्राय. फ्राय पण मस्त.
आणि हे बोंबीलचे कट केले ते आहे रश्श्यासाठी, कालवणासाठी.
कालवणासाठी.
बघा ना काय बोंबील आहेत बघा ना. हा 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 एकदम.
आता जरा वा म्हणजे मोठे झाले ना, पहिले एवढ्याला एवढ्याला मिळायचे, आता भरपूर मोठे झाले.
आणि एवढं हे बघा, आणि हे फ्रायसाठी आणलेले आहेत बोंबील.
हा.
हे बघा हे फ्रायसाठी आणलेत. आ हा हा, हे मस्त ना, आज ना छान ना डीप फ्राय करते, कुरकुरीत करतो ना आपण तसे छान डीप फ्राय करते, एकदम भारी लागते.
काय करशील ते माझ्याने होतच नाही कुरकुरीत.
हा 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 आई, हे बघा ह्याच्यामध्ये पण गाभोळी आहे बोंबलातली.
हा, त्याच्यात पण गाबोळी आहे.
हम्म उसमें भी गाभोळी मस्त एकदम. चला कोळंबी आहे बघा ना, एकदम मस्त फ्रेश.
कोळंबी तर मोठी मोठी आहे.
हा कोळंबी बघा किती मोठी बघा, कोळंबीची साईज बघा, हे बघा. आणि ना एकदम मोठी असली ना की नाही मजा येत चवीला, याची मीडियम ना परफेक्ट छान चवीला लागते. आणि मुशी खास कमरेसाठी चांगली असते, कंबर दुखत असेल तर मुशी खावी.
हो
काय हाडं कशी जरा मजबूत होतात.
हो. आणि फ्रेश किती आहे ते.
मग पहिला स्टेटस गेला पाहिजे.
वा. हो, त्याला शोभेल असं गाणं पण लावतो ना तो.
होतो का? कसं? माझे बाबा.
नाही, मी तिचे बाबा, मी तिचे बाबा, हे दीदीचे बाबा. बोल लवकर, तुझे बाबा कोणते?
इथे
इथे. आणि मी कोण? विचार मी कोणते?
हा कोण?
कोण आहे रे, कोण आहे रे, कोण आहे रे,
वाट बघ.
मी कोण आहे?
ए, हा कोण?
बाबा इकडे बघ, हे कोण आहे? मोठे बाबा.
मोठे बाबा.
आणि ही ही इकडे इकडे रंजू.
रंजू.
रंजू, रंजू.
रंजू. आता कोण काय बोललं पाहिजे?
कोण आहे
आता
आता कोणी
मी?
कोण नाही
बोललंय का?
हा
हा,
रंजू.
मम्मा चॅप्टर वन
रंजू कसं पाहतात ते पण हे.
हा रंजू बोललीस?
हा, या बाबाचं नाव काय?
माझं नाव विचार ना.
असं काय?
मोठे बाबा.
नाही पण नाव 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 नाही नाही नाव तू काय बोलते?
गुड मोते बाबा, व्हेरी गुड.
आता ओय लोहन.
नाही मोठे बाबा.
नाही मोठे बाबा.
मी बघते आणि ना, आणि हळू तशी बघते माझ्याकडे आणि मग बोलते
आणि मग ही ही कोण?
ही मम्मा.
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 अ- अजून दे पुढं. मग प्रतीक? नाही बाबा.
मोठे बाबा
नाही बाबा,
प्रतीकला जरा हाक मार, प्रतीकला. नाही बाबा.
कॅमेरा चालू असतात तर कधी खोय बोलत नाही ते.
हा
समोर असल्यावर नाही बोलत.
नाही,
कॅमेरा बंद आहे, कॅमेरा कॅमेरा.
कॅमेऱ्यामध्ये तिला हे चालू असताना कधीच नाही बोलणार.
बरोबर हुशार आहे.
बाबू कल्याणीला हाक मार जरा. मम्मा.
नाही मम्मा,
हीच रंजू का? हिला का रंजू बोलली?
मम्मा नाही मम्मा,
हा हा कोण?
पठारी दीदी कुठे गेलाय बरं?
हा कोण? रंजू.
रंजू.
मम्मा.
मम्मा.
हा लो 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 लो.
मोते बाबा.
बाबूजी दीदी कुठे गेलाय? शाळेत गेलाय.
तू पण ट्युशन जाते ना?
हो.
ह्याच्या मधला जो काटा आहे तो मी काढून घेते. दोरा असतो तो काढून टाकायचा. ह्याच्यामध्ये नाही आहे, पण काही काही ह्याचे मला वाटतं काढलेले आहेत त्यांनी, काही काढलेले आहेत, काही नाही काढले. हा हे बघा, हा बघा, हा दोरा हा काढून टाकायचा. हा आज आपण हे ना डीप फ्राय करणार आहोत.
हिरवं वाटण, घरगुती लाल तिखट मसाला, थोडीशी हळद आणि मीठ. आता हे सगळं एकत्रित करून घ्यायचं. कोकम किंवा चिंचाच्या ठिकाणी मी लिंबाचा वापर केलेला आहे, कारण की कोकम आगळ नव्हतं ना हो माझ्याकडे. म्हटलं चला मग लिंबू वापरावं.
आज टाकते, पण आज काय केलं, टॅमॅटो नाही टाकत मी त्याच्यात, कारण वाव जास्त आहे, वावचे तुकडे जास्त आहेत ना म्हणून.
मग काय टाकता?
काहीच नाही, फक्त वाटण हा आणि लसणाची फोडणी घातली आणि वाटण.
चिंच.
टॅमॅटो घातला का मस्त लागतो, पण आज टॅमॅटो नाही टाकला.
मी थोडंसं मच्छीमध्ये मिक्स करते. तेल चांगलं तापलेलं आहे आणि रवा घेतलेला आहे. आता हे मी छान मस्त डीप फ्राय करून घेते. बोंबील डीप फ्राय करून घेते. पहिलं पाहूया तेल तापलंय का व्यवस्थित, बरं का. तसं तर दिसतंय, पण एक कोळंबी टाकून मी बघते. मॅरिनेशन पहा किती छान झालेलं आहे. हा आपला बोंबील, बोंबलाला छान रवा लावून घ्यायचा आणि एक एक बोंबील आता डीप फ्राय करायचा आहे. मला खरं तर ना खूप इच्छा होती किती दिवसांपासून की डीप फ्राय बोंबील खायचे. म्हटलं चला आज डीप फ्राय बोंबील झालेच पाहिजेत. फ्राय करत असताना एक लक्षात ठेवायचा, गॅस हा फास्टच ठेवायचा आहे, स्लो नाही करायचा. गॅस स्लो केला तर त्याचं जे काही आपण वरती आवरण लावलेलं आहे म्हणजे रवा लावलेला असतो तो निघून जातो. त्याच्यामुळे तो गॅस स्लो फास्ट नाही करायचा, तो एकाच आचेवरती होऊ द्यायचा व्यवस्थित. किती टेम्पटिंग दिसतात बघा, एकदम टेम्पटिंग. मला जशी खायची इच्छा होती ना तसे झालेले आहेत बोंबील मस्त.
आता मी मसाला थोडा अजून एक्स्ट्रा टाकला ह्याच्यामध्ये, कारण ते कसं आमच्या घरी लहान मुलं पण आहेत ना, मग त्यांना तिखट कमी लागतं. आता यामध्ये मी थोडा एक्स्ट्रा मसाला टाकला. आता जरा हे छान तिखट होतील. आता हे छान तिखट, कलर पण चेंज झालेला आहे. आता जर आपण तिखट करतोय ना त्याच्यामुळे. आता आपण प्लेटिंग करूया. काय कुरकुरीत दिसत आहेत बघा बोंबील, एकदम कुरकुरीत. हा असा आवाज आला पाहिजे, असे कुरकुरीत आहेत. खाताना असा छान कुरकुरीत कुरुम कुरुम आवाज येईल, इतके असे कुरकुरीत झालेले आहेत बोंबील काय कोळंबी काय, असे कुरकुरीत झाले पाहिजेत बोंबील. जेवण झालेलं आहे, आता जेवायला बसतोय आम्ही. बाबू बस, बिश बिश पाहिजे तिला, बिश. ठीक आहे, ई वाली बिश देते तुला मी. हा ई तिखट नाही, नाही नाही ती ह्या बरोबर खाणार, हा तिला आवडेल, हा तिखट नाही आहे.
तो क्रिस्पी ठीक आहे, तो क्रिस्पी आहे.
हा जा मम्मा देते जा.
ये बाबू ये इकडे ये, ये ये माझं सोनं तू ये ये बस इकडे ये, बच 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 खाली बच, मांडी घालून बच
ए घे पाणी घे, तिथं पाणी. बस.
गरम आहे, गरम, बस खाली खाली.
बच. नाही बू नाही होणार. हे बघ हे बघ हे बघ, थंड केलंय ना तुला. धर. हा सगळे ऍक्टिंग करून दाखवायचे तिला, सगळे ऍक्टिंग. ते रस्सा काढ. आई द्या ती मच्छी वाढा त्याला प्रतीकला.
हां ए वाव पाहिजे का तुला? घे. वाव नाही मुशी.
पाहिजे म्हणजे मी घेणार मच्छी, म्हणजे पहिला खाईल मी.
आई तुम्हाला भात वाढते. हा हो हो हा हा बाबू काय देऊ तुला बाळा, काय देऊ?
थोडाच दे, थोडाच दे.
हा काय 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 या
हे घे आणि जरासं राहिलंय ते. ते दे ना इकडे, दे इकडे दे जरा.
धर माझं चाप्टर चाप्टर ती चाप्टर.
चल जेवायला ये. मोडशील. मी देते ना, मी देते. घाई बघ ना त्याला केवढी.
मग घाई म्हणजे काय, सुपर घाई आहे त्याला.
बघ ना. मी देते.
नाही नाही असं कसं. आई घ्या तुम्ही घ्या,
मी हा बस झालं ग आया.
बस झालं ग आया.
पहिला मी मुशी खाऊन बघतो.
हम्म.
मुशी ताजी आहे, बोंबील.
जेवायला ये.
हम्म. हे काय ताई, वाव आहे ना
हम्म,
मच्छी ताजी आहे.
ताजे आहे ना
हम्म.
बोंबील बघ ना, कुरकुरीत
मासे तर आपले एक नंबर ताजे आहेत.
हे का बोंबील खाल्लं मी ना, आलू खाईल मी.
कुरकुरीत. अजून काही
आलू ले लो अजय बाबा, मोठे बाबा ये ये इकडे ये बाय.
मोठे बाबा काय काय सांगितले काय माहिती आणायला मोठे बाबा काय माहिती.
मोठे बाबांनी काय आणायला सांगितलंय? जाय.
ते जा भाजीला घे.
घाबरता का तुम्ही तिला?
नाही तिला घाबरत नाही, काळवण आहे ना, मध्ये
हा
काय ना
मध्ये येते मग फोन घेऊन आली.
नाही तिला पण घाबरावंच लागेल, काय विषयच येत नाही.
मोठे बाबा नाही तेव्हाच बोलते मग.
मोठे बाबा नाही, माझे बाबा.
माझे बाबा. हा तुझं ताट आणजा जेवायला. चल बस, चल जेवायला.
एक नंबर म्हणजे त्या बोंबील.
छान आहे.
हम्म मस्त ना.
बोंबील छान आहेत, एकदम ताजे बोंबील आहेत.
हा, बोंबील ताजेच आहेत एकदम.
मला एक कडक ना बोंबील क्रिस्पी आहे, क्रिस्पी एकदम.
जो सगळ्यात क्रिस्पी होता ना तोच तुझ्या ताटात आलेला आहे.
तो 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 कडकलेला तो अजून पुढचा पुढचा हा तो तो
हा अच्छा, करपलेला. हा हा घ्या. हे करपलेलं होतं म्हणून नाही दिलं मी. ओके, करपलेला ॲक्च्युली जास्त चविष्ट लागतं.
वाजला आवाज आला.
आवाज आला ना? हा, करपलेला जास्त क्रिस्पी लागतं.
हे बघ हे बघ,
फुल कडाक कडाक कडाक. बाबू ये ना, जेव ना थोडासा, ये ना सोन्या, ये एक घास देते तुला, ये ना ये ना, ये ग ये, ए माझी मैना, ये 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 माझं सोनं, ये ये ना.
जा मम्माच्या बाजूला बस जा.
काय नाही सोना बिना.
जेवण सोडून तू काय पण बोलणार.
त्याला मोठे पाहिजे, मोठे बाबा ना, मोठे बाबा ना, मग बाबा कोण?
हम्म,
दिदी बाबा ते हे तुझ्या बाबा, मी कोणाचा? मी पण तुझ्या बाबा.
तू तुझीचा
बरं वाटतंय. तर मी पण कुरकुरीत बोंबील फ्राय करते, टेस्ट करा. हम्म,
किती दिवसात मच्छी खाली म्हणजे घरची.
मला घरची बोंब मच्छी तर खालीच मी किती दिवसाने, पण मला खरं तर मनापासून इच्छा होती मला बोंबील खायची. मागच्या वेळेस पण नाही का बोंबील खायचे होते, खायचे राहून गेले.
पण त्या दिवशी तुझीच गलती होती. कसं तू घाई घाईत गेली ना, मग त्याला काय करणार.
हा, म्हणजे घाई घाईत गेली म्हणजे माझी गलती नव्हती, काम होतं म्हणून मी गेली.
हा मग तेच तेच.
त्याच्यामुळे त्या दिवशीचे पण माझे बोंबील राहून गेले.
आधी सकाळी आली तेव्हा तू बोलली आई मला बोंबील खायचे आहेत, तर मग रोहन बोलला नाही का मी आणतो पटकन.
बोंबील खायचेच बोलली, आणले पण, तरी पण ते खायला पण मला वेळ नाही मिळाला, इतकी घाई झाली निघायची माझी.
हा मग एवढी तुझी घाई झाली.
आता तुम्हाला का एका कार्यक्रमाला पण जायचंय, पटापट आता खाऊन निघणार.
एकटे एकटे चिंबोर खाली तर एक शब्दाने बोलली गोष्ट आम्हाला.
ते पुण्याला खाल्लं
हा दादा, बरोबर की नाही? मोठ्या मोठ्या गावठी इंग्लिश समुद्रा सगळ्या चिंबोऱ्या खाल्या.
सगळ्या समुद्रातली, नदीतली, खाडीतली, मडची.
हा मग तुला वाटलं नाही गोष्ट थोडं पार्सलच्या आणा पालघरला दादा, बरोबर की नाही?
हा हा हा, ते मग थंड होईल ना म्हणून नाही आणली.
मग आई हो ना, मी मी चिंबोरी खात नाही, सगळ्या गोष्ट माहिती आहे, पण ॲटलीस्ट सगळ्या चिंबोरी खालीस ना.
हो काय चिंबोरी ती.
हम्म.
ते काळे काळे मस्त होते गावठी, माहिती आहे का शे- खेकडे.
आता ट्रिप चालू आहेत ना, आता दुबईच्या चिंबोऱ्या खाऊ एवढ्या मोठ्या मोठ्या.
हा
बघितलंय ना तुम्ही? आपण दुबईला गेलो तेव्हा नाही का मासे घेतलेले?
हा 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 त्यो दुबईला खाल्लेल्या त्या.
हा, दुबईला खाल्ल्या त्या. आता आपल्या आपल्या इथं व्हिएतनामची पण ट्रिप आहे नोव्हेंबरमध्ये. दुबईच्या तर भरपूर बुकिंग चालूच असतात कंटिन्यू. दुबईला आणि भरपूर लोक फिरायला जातात कंटिन्यू. दुबईला आणि थायलंडला कंटिन्यू ट्रिप चालू असतात. आता व्हिएतनाम पण आहे नवीन ट्रिप, आणि रण ऑफ कच्छ पण, रण उत्सव,
दुबई पण बघ.
रण असतो हा, सफेद रण.
हा हा सफेद रण, त्याची पण आता आहे ट्रिप आपली नोव्हेंबरमध्ये.
अरे प्रतीक दुबईला जा, बघण्यासारखं आहे सगळं. आता मी दुबईच गेलाय, पुढे नाही गेली, पण एक नंबर.
ट्रिप बुक करण्यासाठी नंबर पण सांगते तुम्हाला, nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती व्हॉट्सअप करा, मेसेज करा, कॉल करा. आणि पुण्यासाठी मी स्क्रीनवरती नंबर देते, मुंबईसाठी स्क्रीनवरती नंबर, त्या नंबरवरती पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इंस्टाग्रामवरती पण रिप्लाय करू शकता, त्याच्यावरती तुम्ही सांगा. करा मस्त ट्रिप बुक करा फॅमिलीसोबत. आणि आपल्या इंडियामध्ये पण आता सुरू झालेले आहेत मस्त नाही, आणि फॅमिलीसोबत बसून जेवायला आज खूप बरं वाटते.
एक मेंबर कमी आमचा येईल आता.
ये ये कल्याण पण येईल.
ऑन the way आहे, On the way.
Yes yes yes.
हा ऑन the way आहे.
दोन मेंबर, दोन मेंबर.
हा ओवी नाही, ती संध्याकाळी येईल चार वाजता.
आणि कल्याणी पण आलेली आहे आणि प्रथाचा चेहरा बघा आता.
मी चालली परत, मी परत चालली, मी चालली, जा तू, तू घरात जा.
लागेल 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 लागेल
लागेल तिला. मी जाते ना.
जा.
आता आता सोडणार नाही.
लागेल तिला,
थांब, मी सर्व नाही लागणार.
लागेल तिला, लागेल तिला बाबा, लागेल.
वरती.
तिकडे जा.
आता आधी तू जेवणार आहेस का आधी प्रथा जेवणार?
नाही, आधी तिला भरवते.
आधी प्रथा जेवणार.
आता आरामात जेवून घेतो आणि मग भेटू. पुन्हा भेटूया. Bye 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 bye.
Bye bye.